मोदीजींनी शेतकरी सन्मान योजना सुरू केली आणि शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सहा हजार रुपये त्या ठिकाणी देण्याची सुरुवात त्यांनी केली. तर राज्यात आपलं सरकार आल्यानंतर आपण नमो शेतकरी सन्मान योजना सुरू केली आणि या अंतर्गत माननीय मोदीजींच्या सहा हजार रुपयांसोबत आपलं सरकारही सहा हजार रुपये आता त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये देत आहे. त्यामुळे बारा हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये देण्याचं काम हे आपण सुरू केलं आहे. मगाशी अजितदादांनी सांगितलं, आम्ही अभिनव उपक्रम सुरू केला, एक रुपयामध्ये पीक.
रामराम शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर आपल्या सर्वांचं बळीराजा यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, आत्ताच जो आपण व्हिडिओ बघितला ते होते महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब. तर यांच्या माध्यमातून पी एम किसान योजनेच्या एकोणीसशे हप्त्यात हप्ता व नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सहावा हप्ता या दोन्ही हप्त्याची तारीख जाहीर करण्यात आली. शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये एकत्रित पाच हजार रुपये येणार आहेत, कारण की नमोचा हप्ता वाढणार आहे. दोनच्या जाऊ दोन हजाराच्या ऐवजी आता नमोचे तीन हजार रुपये शेतकरी बांधवांना येणार आहेत. तर शेतकरी बांधवांनो, आता हा नेमका हप्ता शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कोण्या दिवशी येणार आहे, शेतकरी बांधवांना चार पाच पाच हजार रुपये कोणत्या दिवशी शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होऊ शकतात, त्या संदर्भात एक डिटेलमध्ये अपडेट आपण पुढच्या तीन ते चार मिनिटाच्या माध्यमातून आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या चॅनलच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहण्याचा प्रयत्न करा. <clears throat> जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्याचा सुद्धा प्रयत्न करावा, एवढीच नम्र विनंती. चला तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्र राज्याच्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुती सरकारच्या माध्यमातून म्हणजे दोन हजार बावीसला जेव्हा सुरू केलेली मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेब यांच्या नेतृत्वामधली नमो शेतकरी महासन्मान निधी योजना, तर या योजनेचे आतापर्यंत शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पाच हप्त्याचं वितरण केलेलं आहे. तर आता प्रतीक्षा लागली शेतकरी बांधवांना सहाव्या हप्त्याची व त्याचबरोबर केंद्र सरकारच्या माध्यमातून दिली जाणारी पी एम किसान योजना, तर या योजनेचे आतापर्यंत शेतकरी बांधवांना अठरा हप्ते वितरित झालेले आहेत. तर शेतकरी बांधवांना प्रतीक्षा लागलेली एकोणीसशे हप्त्याची. तर शेतकरी बांधवांना पी एम किसान योजनेचा एकोणीसवा व नमो शेतकरी महासन्मान निधीचा सहावा हप्ता शेतकरी बांधवांना एकत्र येणार आहे. आत्ताच आपण जो व्हिडिओ बघितला ते होते महाराष्ट्र राज्याचे नवनिर्वाचित मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वामध्ये पी एम किसान योजनेचा एकोणीसवा व नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सहावा हप्त्याचं वितरण होणार आहे. तर शेतकरी बांधवांना आता पाच हजार रुपये एकत्र येणार आहेत. तर पहिले शेतकरी बांधवांना चार हजार रुपये येत गेले. तर या हप्त्याची तर मागच्या जर आपण जर विचार केला तर महाराष्ट्र राज्याच्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुती सरकारच्या माध्यमातून दिलेले घोषणा वचननाम्यामध्ये त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये असं सांगण्यात आलं होतं की आमचं महायुती सरकार जर सत्तेमध्ये बसलं तर शेतकरी बांधवांना आम्ही स कर्जमाफी देऊ, तसेच नमो शेतकरी महासन्मान निधीचा हप्तासुद्धा वाढवण्यात येणार आहे. तर शेतकरी बांधवांना आता नमोचा सहावा हप्ता वाढून येणार आहे, तीन हजार रुपये येणार आहे. दोन ऐवजी आता शेतकरी बांधवांना तीन हजार रुपये येऊ शकतात. तर शेतकरी बांधवांनो, येणाऱ्या मकर संक्रांतीमध्ये मकर संक्रांत शेतकरी बांधवांना गोड होणार होणार आहे. मकर संक्रांतीच्या अगोदर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नमोचा सहावा व पी एम किसान योजनेचा एकोणीसवा हप्ता जमा होणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, त्याच्या त्यासाठी आपल्याला केंद्र सरकारच्या माध्यमातून तसेच राज्य सरकारच्या माध्यमातून दोन ते तीन महत्त्वाच्या अशा अटी घालून दिल्या होत्या. ती म्हणजे पहिली अट अशी होती की बँक खात्याशी आधार संलग्न असणे, दुसरी म्हणजे लँड सीडिंग नंबर एस असणे आणि तिसरी म्हणजे ई के वाय सी पूर्ण असणे. ज्या शेतकरी बांधवांची हे तीन ते चार डॉक्युमेंट बरोबर होती त्या शेतकरी बांधवांना आतापर्यंत पी एम किसान योजनेचे अठरा व नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे पाच हप्ते वितरित झालेले आहेत. आता शेतकरी बांधवांना पी एम किसान योजनेचा एकोणीसवा व नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सहावा हप्ता एकत्रित येणार आहे. मकर संक्रांतीच्या अगोदर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नमोचा सहावा व पी एम किसान योजनेचा एकोणीसवा हप्ता वितरित होऊ शकतो. तर शेतकरी बांधवांनो, त्यासाठी आपल्याला दोन ते तीन कामं सांगली होती, ती आपण कामं बरोबर आहेत का बघून घ्यावी, कारण की कोणत्याही क्षणी नमोचा सहावा व पी एम किसान योजनेचा एकोणीसवा हप्ता वितरित होऊ शकतो. तर शेतकरी बांधवांनो, आता नमोचा हप्ता वाढणार आहे. पहिले दोन हजार येत गेले, आता नमोचे तीन हजार व पी एम किसान योजनेचे दोनच राहणार आहेत. असे मिळून शेतकरी बांधवांना पाच हजार रुपये एकत्रित येणार आहेत. मकर संक्रांतीच्या अगोदर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पाच हजार रुपयाचं वितरण होणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, आता एक नियोजित कार्यक्रम घेतला जाईल. त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं देशाचे प्रधानमंत्री किंवा महाराष्ट्राचे नवनिर्वाचित मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या माध यांच्या शुभ हस्ते नमोच्या सहाव्या व पी एम किसान योजनेच्या एकोणीसशे हप्त्याचं वितरण केलं जाईल. तर शेतकरी बांधवांनो, ज्या शेतकरी बांधवांना अद्यापही नमोचे पाच हप्ते वितरित झाले नसतील आणि पी एम किसान योजनेच्या अठरा हप्त्यामधले काही हप्ते जर वितरित झाले नसतील तर त्या शेतकरी बांधवांनी आपलं मोबाईलवर किंवा महाई सेवा केंद्रावर जाऊन आपल्या बेनिफिशरी स्टेटस जाऊन चेक करू शकता, कारण की कोणत्याही क्षणी नमोचा सहावा व पी एम किसान योजनेचा एकोणीस हप्त्याचं वितरण होणार आहे. कारण की महायुती सरकारच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्याच्या विधानसभा निवडणुकीच्या रणधुमाळी चालू होती, आचारसंहिता चालू होती. प्रचार सभेमध्ये असं सांगण्यात आलं होतं की शेतकरी बांधवांनी आमचं जर सरकार पुन्हा निवडून दिलं तर आम्ही शेतकरी बांधवांना नमोचे तीन हजार रुपये देऊ आणि पी एम किसान योजनेचे दोन म्हणून असे म्हणून पाच हजार रुपये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कोणत्याही क्षणी म्हणजे मकर संक्रांतीच्या पार्श्वभूमीवर शेतकरी बांधवांना या दोन्ही हप्त्याचं वितरण होणार आहे. शेतकरी बांधवांना मकर संक्रांत सण गोड होणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, हे होतं नमोच्या सहाव्या हप्त्यासंदर्भात व पी एम किसान योजनेच्या एकोणीसव्या हप्त्यासंदर्भात आताच आपण जो व्हिडिओ बघितला ते होते महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या माध्यमातून नमोच्या सहाव्या व पी एम किसान योजनेच्या एकोणीसव्या हप्त्याची तारीख तारीख जाहीर करण्यात आली आणि मकर संक्रांतीच्या अगोदर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नमोचा सहावा व पी एम किसान योजनेचा एकोणीसवा हप्ता वितरित होणार आहे. शेतकरी बांधवांना पाच हजार रुपये एकत्र येणार आहेत. तर शेतकरी बांधवांना, हे होतं नमो शेतकरी महासन्मान निधीच्या सहाव्या हप्त्यासंदर्भात व त्याचबरोबर केंद्र सरकारच्या धर्तीवर शेतकरी बांधवांना वार्षिक सहा हजार रुपये दिली जाणारी पी एम किसान योजनेच्या एकोणीसशे हप्त्यासंदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट, ते अपडेट आम्ही आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत सांगण्याचा प्रयत्न केला. तर हे अपडेट आपल्याला कसं वाटलं ते आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवावं आणि तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून <clears throat> तुम्हाला शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर शेतकरी बांधवांनो, तुर्तास इथं थांबतो, तुमची रजा घेतो, तोपर्यंत धन्यवाद.